ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, चित्रकूट धाम ऑफिशियल.
विश्रांती नाही कोठे, रात्र दिवस
नाही कोठे, रात्र दिवस.
आराम नाही. एक एक उदाहरण मी नेहमी सांगत असतो अण्णा ऐका. एक माणूस त्याने चोरी केली, चोरी आणि चोरी केल्याबरोबर पोलिसांनी त्याला रेड हँड पकडला पकडला पोलीस स्टेशन मध्ये नेला पोकळे काका. आणि पोलीस स्टेशन मध्ये नेऊन पोलिसांनी सांगितलं चोरी केली, दरडावून विचारलं, कबूल झाला, हो साहेब चोरी केली. पोलिसांनी सांगितलं म्हणे तू चोरी केलेली कबूल केलीस, कबूल केल्यामुळे तुला शिक्षा होणार आहे, सजा होणार आहे, पण आता सजा तुझ्या मनावर होणार आहे. त्याला लय आनंद वाटला, माझ्या मनावर सजा म्हणल्यावर. पण ऐक म्हणे, सजा दोन प्रकारची, निवड तू करायची. दोन प्रकार असे आहेत. पहिला सजेचा प्रकार आहे, आमच्या पैठण भागातल्या काळ्या पाटीच्या त्या आखूड मिरच्या, काय म्हणते कोणती मिरची म्हणते हा, लवंगी मिरची, तसली आखूड लवंगी मिरची एक किलो भर मिरच्याचं इथं टोपल्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि ही एक प्रकारची त्या मिरच्या नॉनस्टॉप संपेपर्यंत खात राहायचं, ही एक सजा. आणि दुसरी सजा, कोल्हापूरवरून पैलवान आणलेला आहे, त्या पैलवानाच्या हातचे दहा दंडे पाटीत खायचे. सजा तुझ्या मनावर आहे, निवड तू कर. तो म्हणला काय करावं कैलास महाराज, मार खाणं जरा अपमानाची गोष्ट आहे, मिरच्या काय म्हणला खायचीच गोष्ट आहे, पण नाव थोडं होईल होईल थोडासा त्रास पण. साहेब मला मिरच्या खातो, बसला मिरच्या खायला. भरताना असं एक बचका भरून त्यानं मिरच्या घेतला, तोंडात टाकल्या मिरच्या, पहिला घास खाल्ला, तिखट जाळ मिरच्या सजेना हो हो दोन्ही डोळ्याला गंगा जमुना सुरू झाल्या, हो केस सगळे असे टाईट झाले त्याचे. मिरच्या खाण्याचा परिणाम इतक्या तिखट जाळ मिरच्या, त्यानं विचार केला पहिलाच घास खाल्लाय तर इतकी भयंकर आग आणि इतका त्रास व्हायला लागलाय, हे सगळं बघून संपूस तर जिवंत राहत नाही. म्हणला साहेब मिरच्या नाही खात, म्हणला आता दंडेच खातो. आणला पैलवान बोलून. पैलवान काय साधा थोडा होता तो आपल्याकडचा, कोल्हापूरचा स्पेशल बोलून आणलेला होता. त्या पैलवानाने भरताना एक पाटीमध्ये जसा दणका मारला, इथं दोन दोन आहेत मारायला, हे जरा भारीच आहेत, तब्येतीकडे नका जाऊ यायच्या. जसा ठोका मारला, जमीन आसमान एक झालं. तेहतीस कोटी देवाचं दर्शन एकदाच दर्शन त्याला. त्यानं विचार केला, नाही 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 नाही, म्हणला पहिलाच ठोका जर इतका पॉवरफुल आहे, दहाव्या ठोक्यापर्यंत जिवंत राहत नाही. म्हणला साहेब मिरच्याच खातो, मिरच्या खाल्ल्या तरी बी त्रासच आहे बघा ना, आणि दंडे खाल्ले तरी बी त्रासच आहे, पाय लांबिले तरी बी त्रासच आहे, मांडी घातली तरी बी त्रासच आहे, उभं राहिलं तरी त्रासच आहे, आणि घरी जाऊन झोपलं तरी बी त्रासच आहे. म्हणून संतांनी सांगितलं बाबांनो या संसारात विश्रांती नाही. फॉर्मॅलिटी चेंज करीत राहा, काही फरक पडणार नाही, पण मनाला खरं समाधान नाही. खरं समाधान जर पाहिजे असेल तर केवळ आणि केवळ भगवंताच्या चरणाजवळ आहे. देवाच्या चरणाजवळ समाधान आहे. एरवी संसारामध्ये तुम्ही आपल्या मनाला कितीही वशमध्ये कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न करा, ते मन तुमचं कंट्रोलमध्ये येणार नाही. पण एकदा का त्या भगवंताचे चरण त्या मनानं पाहिले की मग ते कुठंच जाणार नाही. कैलास महाराज.